इंडिया तसेच काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी गुरुवारी सकाळी जाहीर सभा घेत दुपारी साडेबाराच्या सुमारास भव्य असे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. जिल्हाधिकारी तथा सोलापूर लोकसभा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे प्रणिती शिंदे यांनी आपला अर्ज दाखल केला. दरम्यान काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे आमदार प्रणिती शिंदे यांचा अर्ज भरण्यासाठी आवर्जून सोलापुरात उपस्थित होते. पटोले यांच्यासह लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, माजी मंत्री शिवसेना नेते उत्तम प्रकाश खंदारे, काँग्रेस नेते सुरेश हसापुरे, पंढरपूरचे नेते भगीरथ भालके यांची अर्ज भरतेवेळी उपस्थिती होती. प्रणिती शिंदे यांच्या मातोश्री उज्ज्वला शिंदे, सुशीलकुमार शिंदे आणि इतर भगिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत्या. तत्पूर्वी सकाळी दहा वाजता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सोलापूरचे चार हुतात्मे, अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर अशा थोर महापुरुषांना अभिवादन केले. त्यानंतर काँग्रेस भवनासमोर भव्य अशी जाहीर सभा झाली. त्या जाहीर सभेनंतर प्रणिती शिंदे यांची रॅली जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाली. काँग्रेस भवनापासून निघालेली rally Panagal high school, civil चौक, बेडरपूल, जगदंबा चौक, सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आली. यावेळी कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह दिसून आला. अर्ज दाखल करण्यासाठी सर्वच झुंबड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आली. यावेळी विविध घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला होता.
बा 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 कशाची गर्दी आहे, कशाची गर्दी आहे. तालुका अध्यक्ष बुलंद आव्हान, आपलं स्वागत आहे मालक. केंद्रीय मालक यांचं स्वागत आहे.
काय सोलापूर शहरातला सगळा युवक काही सोबत आहे.